नमस्कार, राजनीती समाचार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया चांदवड येथील बातमी. चांदवड शहरातील नगर परिषद हद्दीतील दिनांक 27/6/2024पासून आज दिनांक 28/6/2000पर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. ही बाब नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलेली असून नगर परिषद मुख्य अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे. आतापर्यंत हजारो लिटर पाणी वाया गेलेले आहे. नगर परिषद पाणी पुरवठा अधिकारी शहरातील लोकांना 20 ते 21 दिवसांनी पाणी नळाला सोडतात. आजपर्यंत लोकांना पुरेसे पाणी मिळत नाही. पुरेसा पाऊस झालेला नाही. चांदवड शहरामध्ये अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. लोकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. कडक उन्हाळा चालू असताना लोकांच्या बोर आटून गेलेले आहेत. नगर परिषद शहरात पाण्याचे टँकरने पाणी पुरवठा करत नव्हती. पाण्यासाठी लोकांना संघर्ष करावा लागतो. पाणी जीवन आवश्यक आहे आणि नगर परिषदेच्या दालनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. संपूर्ण रस्त्यावर पाणी पाणी झालेले आहे. गटारीमध्ये पाणी वाहून जात आहे. शहरातील महिलांना पाण्यासाठी अजून देखील पायपीट करावी लागत आहे. पाण्याची महिलांना दिवसेंदिवस वाट बघत बसावे लागते. पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत असतानाही मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असून याकडे पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे, असे आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष श्री आहिरे यांनी केले आहे. प्रतिनिधी सुखदेव केदारे, चांदवड.
शहरामध्ये नगर परिषदेमध्ये उभे ही पाईपलाईन कालपासून फुटलेली आहे. काल दिनांक 27 होती तर आज 28 आहे. तर लाखो लिटर पाणी चाललेले आहे, लाखो तर हजारो लिटर पाणी वाया चाललेले आहे. लोकांना पिण्याला पाणी दिलं नाही नगर परिषदेने. उन्हाळ्याचा काळ चालू होता, उन्हाळ्यामध्ये नगर परिषद 21 दिवसांनी पाणी सोडायची, लोकांना 31 दिवसांनी पाणी सोडायची आणि आजपर्यंत पाणी लोकांना पुरेसं पाणी प्यायला मिळत नाहीये, वापरायला पाणी मिळत नाहीये, पुरेसा पाऊस झालेला नाहीये. हे नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या निदर्शनात असून हे पाणी हजारो लिटर वाया चाललेले आहे. लोकांना पाण्यासाठी आज पण भटकंती करावं लागत आहे, पिण्याला पाणी मिळत नाहीये, लोक पाण्यासाठी पायपीट करत आहे. तर लवकरात लवकर नगर परिषदेने तात्काळ शासनाने ही पाईपलाईन आहे ती तात्काळ बंद करा, पाणी वाचवा. तसे नाही जर झाले तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.